हे आंदोलन नेमकं कशा पद्धतीने यांना चिघळवायचंय, हे आंदोलन यांना नेमकं कशा पद्धतीने हे करायचं, ही सगळे देवेंद्र फडणवीस साहेबांची ही चाल ही बघा कशी आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत. हे पोलीस अधिकारी बघा, हा बघा चालले तिकडे, अरे वा क्या बात आहे, सगळ्यांचे गमछे टोप्या सेम, सगळ्यांचे बघा गमछे बघा, हे बघा इकडे बघा, इकडे बघा, गमछे टोप्या सगळे सेम एकदम. लय भारी व्यवस्था केली आहे मराठ्यांचं आंदोलन बदनाम करायची. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, हे बघा ही शाळा आहे पोलीस प्रशासनाची. हे बघा हे कसं कसं अडकून ठेवलं बघा हे. आणि ज्या काही गाड्या आहेत आपल्या स्टिकरवाल्या गाड्या, हे एक स्टिंग ऑपरेशन आहे, याला स्टिंग ऑपरेशन म्हणू शकता तुम्ही. आणि हे हे गमछेवाले जे पोलीस अधिकारी आहेत हे सगळे बघा कसे आपल्याला हे केलेले आहेत, आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत, यांना आंदोलक म्हणून दाखवलं जातंय. उद्या कदाचित एखादी चुकीची घटना जर घडली, ऐका ना, एक मिनिट थांबा थांबा ऐका, मला एक सांगा, ठीक आहे तुम्हाला ही आयडिया कोणतरी दिली असेल, झालं असेल बरोबर, उद्या तुमच्यासारखं जसं कोणी केलं आणि इथं जर काही चुकीचं कृत्य केलं, कोण जबाबदार त्याला? तुम्ही सांगा मला. अडचण ही आहे, तुम्ही हे गमछे आणि पोलीस अधिकारी का उभे केले? तुम्हाला नेमकं काय करायचंय? आंदोलन तुम्हाला चिघळवायचंय का? तुम्ही या लोकांना उभं केलं, अशी बाकीच्या लोकांना उभी राहणार. हे बघा, हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी आहेत.
नाही पोलीस अधिकारी, तुम्ही ऐका ना माझं.
अहो पोलीस अधिकारी आहे तुम्ही, घेता शपथ, घेता शपथ तुम्ही, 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 तुम्ही शपथ घेता?
तुम्ही दोन दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका ना दादा.
तुम्ही पोलीस अधिकारी नाहीत का?
वाद घालून होणार आहे का? वाद घालून होणार?
घ्या शपथ, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या.
मला एक सांगा, वाद घालून होणार आहे का? तुम्ही वाद घालून होणार का? वाद घालून, अहो माझं ऐका ना तुम्ही. दोन मिनिटं ऐका ना, वाद कशाला घालता?
हे काढा.